मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू असते ती सत्याला प्रूफ दाखवण्यासाठी पोलीस स्टेशनला घेऊन येते आणि पोलीस स्टेशनला आणल्यावरती ती म्हणत असते, सत्या हाच माणूस आहे, सत्या विचार याला. तर तो माणूस म्हणतो की माझा बॉस कोणी नाही आहे आणि तात्यासाहेब नाव हे मी पहिल्यांदाच ऐकतोय, त्यामुळं मला तात्यासाहेब कोण आहे ना हेच माहिती नाही आहे, असं तो सांगतो. तर आता मंजू म्हणते की सत्या हा खोटं बोलतोय. तर सत्या म्हणतो की वाघमारे तुम्ही खोटं बोलताय, कशाला खोटं माझ्या मनामध्ये घालताय तात्यासाहेबांविषयी, अहो असं नका वागू तुम्ही, कसं वागताय मंजू तुम्ही वाघमारे, असं चुकीचं आहे वाघमारे हे. तर असं सत्या म्हणतो. तर मंजू म्हणते की सत्या असं ऐकून काय घेत नाही रे तू माझं. तर आता सत्या म्हणतो की मला काही ऐकायचं नाही आहे, आता तुम्ही जर तात्यासाहेबांवर अविश्वास दाखवला ना तो पण माझ्यावर दाखवला आहे, तात्यासाहेबांवरती संशय म्हणजे माझ्यावर संशय, तुम्ही तुमच्या नवऱ्यावर संशय घेतलाय वाघमारे, असं तो म्हणतो. तर आता जी मंजू आहे ती म्हणते की सत्या समजावते, पण सत्या लगेच येऊन रागारागा निघून जातो. तर आता त्या गुंडाला ती खूप बोलते आणि म्हणते की काय रे तुला कळत नाही का, त्याची कॉलर वगैरे पकडते, का खोटं बोलला, तुला मला सांगितलं ती का सांगितलं नाही जावं सत्याला. तर आता लगेच तो माणूस म्हणतो की अहो ताई मी सांगितली असती, पण हे बघा आत्ताच तुमच्या यायच्या पुढे कोणतरी दुपारी माणूस आला होता आणि तो माणूस मला सांगून गेलाय, काही सांगितलं तर मग तुला सोडणार नाही आहे, तुझं कुटुंब संपवून टाकेल, मग मी काय करू तुम्ही सांगा ना ताई, माझं कुटुंब संपल, मग माझ्या कुटुंबाला संपवलं मग मी काय करायचं. तर मंजू म्हणते की कोण होता तो माणूस, तर तो म्हणतो काय माहिती कोण होता, पण तो आला होता. तर आता भारती मावशी येतात आणि म्हणतात की काय गं भारती मावशी, अगं भारती मावशी म्हणतात काय गं मंजू, अगं तू कायला हे करतीये, तुला माहिती ना त्या दिवशी काय झालं आहे, कशाला उगाच त्या माणसाची कॉलर पकडते, जवळ जाते, नको विचारू त्याला काही, माने न्यायला आतमध्ये, आणि त्याला आतमध्ये न्यायला सांगतात. तर आता इकडं जी मंजू असते ती बाहेर येऊन बसते खूप टेन्शनमध्ये आणि भारती मावशी मंजूकडे येतात, म्हणतात अगं मंजू काय झालं आहे तुला, कशाचं टेन्शन आलं एवढं. तर मंजू म्हणते की काही नाही अहो, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे मला भारती मावशी. भारती मावशी म्हणतात सांग ना. अगं भारती मावशी तुम्हाला माहिती आहे का ह्या सगळ्या पाठीमागे कुणाचा हात आहे, अहो हे ड्रग्स वगैरे सगळं कोण करते माहिती आहे का तुम्हाला, तात्यासाहेब, तात्यासाहेब करतायत हे सगळं. अहो मला समजलं आहे, त्या माणसाने काल सांगितलं आहे तात्यासाहेबांचा हात या पाठीमागे. तर आता भारती मावशी खूप आश्चर्यचकित होतात. तर इकडं तात्यासाहेब आहेत ते म्हणत असतात की आता मंजिरी आणि सत्यजित सुर्वे दोघांना संपवायचं आहे. जी मंजिरी आहे ना तिला तर पहिले संपवायचं, तिला माझ्यावर डाऊट आला आहे.